नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना आमदार अपात्रतेसंबंधी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी चालू आहे आणि या प्रकरणात एक मोठा निकाल आता येण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेने शिवसेनेत बंडखोरी केल्यानंतर त्यांनी अशी मागणी केली होती की त्यांच्याकडेच खरी शिवसेना आहे. तसेच ठाकरे गटाकडून शिंदेसोबत गेलेले 16 आमदार अपात्र करावे अशी त्यांनी सर्वोच्च न्यायालयात मागणी केली होती. परंतु 2 महिन्यापूर्वी विधानसभा अध्यक्षांनी एक निकाल दिला आणि खरी शिवसेना शिंदेंची आहे असं सांगितलं. परंतु दोन्ही गटातील आमदार पात्र ठरवले आणि या विरोधामध्ये ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात गेलेला होता. त्याप्रमाणे आज आता सुनावणी चालू आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ठाकरे गटाने युक्तिवाद केलेला आहे की खरी शिवसेना ही शिंदेंची नसून ठाकरेंचीच आहे. कारण फक्त आमदार आणि खासदारांची संख्या म्हणजे पक्ष होत नाही. पक्ष म्हणजे आमदार, खासदार, कार्यकर्ते, पदाधिकारी सगळ्यांनी मिळून बनतो. त्यामुळे खरी शिवसेना ही ठाकरेंचीच आहे. विधानसभा अध्यक्षांनी हा निकाल दिल्यानंतर असं सांगितलं जात आहे की त्यांचा निकाल बदलण्यात येणार नाही. परंतु हे सगळं चूक आहे. कारण विधानसभा अध्यक्ष काही सर्वात मोठे नाही. देशामध्ये सर्वोच्च संस्था ही सर्वोच्च न्यायालय आहे आणि केंद्र सरकारने घेतलेले अनेक निर्णय मागच्या 2-3 महिन्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने रद्द ठरवले आहे आणि या प्रकरणामध्ये सुद्धा असाच काहीसा निकाल येण्याची शक्यता आहे. पण ठाकरे गटाकडून अशी मागणी करण्यात येत आहे की नोव्हेंबरपर्यंत विधानसभेचा कार्यकाळ संपून जाईल, त्यामुळे त्याआधीच या प्रकरणाचा निकाल द्यावा. कारण खरी शिवसेना कोणाची आहे जनतेला कळायला हवं. तर ही होती महत्त्वाची बातमी मंडळी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.